जय महाराष्ट्र मंडळी, माल तयार करून बाहेर फिरून विकण्यापेक्षा कंपनीला विका. तर मंडळी, आज आपण असा व्यवसाय घेऊन आलोय, तो तुम्ही केला तर तुम्ही महिना सहज सत्तर ते ऐंशी हजार कमवू शकता. महत्त्वाची सूचना, व्हिडिओमध्ये कंपनीचा नंबर व ॲड्रेस व संपूर्ण माहिती सांगितली आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. जे विकतं तेच बनवा व नोकर नाही तर मालक बना. आजच व्यवसाय नवीन आहे व नवीन वर्षात याची खूप मागणी आहे. तर चला या व्यवसायाचं संपूर्ण माहिती पाहू. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच नवीन नवीन व्यवसायाची माहिती तुमच्यासाठी देत असतो. चॉकलेट पॅकिंग व्यवसाय. आराध्या इंडस्ट्रीज ही कंपनी पुणे येथील आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते. तुमच्या गावात येऊन तुम्हाला माल देते व तयार झालेला माल तुमच्याकडून विकत घेते. ते कसं हे पुढे सांगितले आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासाठी हा व्यवसाय कसा करायचा हे बघूया. आराध्या कंपनी ही तुम्हाला किलोने चॉकलेट देते, म्हणजेच एक रुपयाचे पन्नास पैशाचे चॉकलेट असे किलोने देते व तुम्हाला ते पॅकेटमध्ये व प्लॅस्टिक बरणीमध्ये भरायचे आहेत व ते पॅक करून कंपनीला पाठवायचे आहे व तुम्ही त्यातला माल हा तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये किंवा किराणा दुकानदाराला होलसेल भावात देऊ शकता. चला तर या व्यवसायाचं गणित पाहू. समजा एक मँगोचं चॉकलेट आहे, ते तुम्हाला कंपनी साठ रुपये किलोने देते आणि एक किलो तर आरामात चारशे ते चारशे पन्नास चॉकलेट येतात आणि तुम्हाला फक्त एका पॅकेटमध्ये सत्तर चॉकलेट पॅकिंग करून एक पॅकेट कंपनी तुमच्याकडून चाळीस रुपयांनी विकत घेईल व तुम्ही तेच पॅकेट मार्केटमध्ये दुकानदाराला पन्नास रुपयांना देऊ शकता. एक किलोमध्ये तुमचे सहा पॅकेट बनतील व एक पॅकेट तुम्ही चाळीस रुपयांनी कंपनीला विकलं तर दोनशे चाळीस रुपये तुम्हाला मिळतील व त्यातले साठ रुपये कच्चा माल व दहा रुपये पॅकेट व अजून खर्च धरला तर दोनशे चाळीसमधून सत्तर रुपये जाऊन एकशे सत्तर रुपये तुम्हाला एका किलोमागे प्रॉफिट राहू शकतो. आणि जर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या असणाऱ्या दुकानाला विक्री केली तर तुम्ही यापेक्षा जास्त प्रॉफिट कमवू शकता व बरणीमध्ये पण तुम्हाला अशाच प्रकारची पॅकिंग करायची आहे. या व्यवसायासाठी तुम्हाला कच्चा माल कंपनी देणार, नंतर पॅकिंग मशीन, मोकळी बरणी व त्या बरणीवर चिटकवायला चॉकलेटचा स्टिकर एवढं साहित्य लागेल व ते कंपनी तुम्हाला देईल.
तर चला पाहू तुम्ही कंपनीसोबत कसे काम करू शकता. पहिले तुम्हाला कंपनीसोबत संपर्क साधून संपूर्ण माहिती घ्यावी लागेल व यासाठी कंपनीचा नंबर दिला आहे. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नंतर तुमच्याकडे आधार कार्ड, शिक्षणाची अट नाही, वयाची अट नाही. कंपनी तुमच्यासोबत पाच वर्षाचं नोटरी ॲग्रीमेंट करेल. त्यात कंपनी तुम्हाला पाहिजे तेवढा कच्चा माल घरी येऊन देईल व तयार माल पण तुमच्याकडून विकत घेईल. तुम्ही किती काम करता यावर तुम्ही किती कमवू शकता हे ठरलेलं असतं. पण तुम्ही साधारण हा व्यवसायामधून महिना सत्तर ते ऐंशी हजार कमवू शकता. तुम्हाला कंपनीचा नंबर व ॲड्रेस हवा असेल तर लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं नाव व गावाचं नाव व जिल्हा लिहा. तुम्हाला कमेंटमध्ये कंपनीचा नंबर दिला जाईल. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा.